भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त कोथरूड भीम महोत्सव समिती आयोजित सामुदायिक महाबुद्ध वंदना आणि एक वही एक पेन यासह अन्य सामाजिक उपक्रमांचं आयोजन मोठ्या प्रमाणात संपन्न झालं आहे कोथरूडमधील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याच्या जवळ या भव्य कार्यक्रमाचं आयोजन कोथरूड भीम महोत्सव समिती यांच्यामार्फत करण्यात आलं होतं कार्यक्रमाला चंद्रकांत मोकाटे रवींद्र धंगेकर वसंत मोरे पृथ्वीराज सुतार स्वप्नील दुधाने संदीप बुटाला शफी भाऊ शेख आदी मान्यवरांसह हो, समाज बांधव मोठ्या संख्येने हजर होते यावेळी या सर्व मान्यवरांचा उत्सव समितीच्या वतीनं सन्मान करण्यात आला आहे सर्वांनी समितीच्या या स्तुत्य उपक्रमाला मनपूर्वक शुभेच्छा दिल्या आहेत तसेच या कोथरूड भीम महोत्सव समितीचे अध्यक्ष विजय बापू साहेब डाकले तसेच कार्याध्यक्ष बाळासाहेब खंकाळ दीपक कांबळे तसेच उपाध्यक्ष नामदेव ओव्हाळ वसंत ओव्हाळ तसेच सतीश रणावरे उमेश कांबळे महिला सदस्य साधनाताई डाकले जयमालाताई ओव्हाळ अर्चनाताई चंदनशिवे तसेच लक्ष्मीताई कांबळे हेमाताई जगताप दीपालेताई चव्हाण यांच्या अखंड मेहनत आणि प्रयत्नांनी हा उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न करण्यात आला या प्रसंगी बोलताना समितीचे अध्यक्ष विजय बापूसाहेब डाकले यांनी सर्व उपस्थांचे मनापासून आभार मानलेत त्यानंतर पुढील वर्षी देखील मोठ्या उत्साहानं हा उत्सव आम्ही साजरा करू असं आश्वासन त्यांनी दिलं आहे अमोल उदमले जयंती निमित्ताने कोथुडोत्सव समितीने हा एक अत्यंत चांगला उपक्रम कोतूर परिसरामध्ये राबवला सर्व समाजाला एकत्रित घेऊन हा कार्यक्रम या ठिकाणी राबवला आणि त्याच्यामध्ये सर्व समाजासाठी काय काय करता येईल असं विजय टाकले व त्याचा सर्व मित्र परिवार अर्चना चंदन शिवाय असतील ओवाळा असतील आमचे सर्व संघटनांचे पदाधिकारी असतील या ठिकाणी आज सगळ्या पक्षांचे उमेदवार या ठिकाणी होते आमचे असतील परत कार्यक्रम केला आज तो आपला चांगला मित्र बापू विजय बापू डाकले व त्याच्या सर्व सहकार्यांना मी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंती निमित्ताने शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी कोणताही डीजे न लावता किंवा इतर काही न करता आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती आहे या जयंतीनिमित्त मी समस्त महाराष्ट्राला पुणे शहराला मनापासून या जयंतीची शुभेच्छा आणि आज एवढा मोठा कार्यक्रम घेतलाय आणि एकत्र कोथरूड संपूर्ण समाज एकत्र केला आहे समाजाबरोबरच सगळ्या समाजातील आज या ठिकाणी त्यामुळे एक अतिशय वातावरण या ठिकाणी तयार की छत्रपती शिवाजी महाराजांच्या इथंच त्याच प्रांगणामध्ये आज भीमवंदना सादर झाली मनापासून मी अखिल कोथरूड शिवजयंती महोत्सव आणि भीमहोत्सव यांना मनापासून शुभेच्छा दिल्याचं आयोजन करण्यात आलं होतं या कार्यक्रमाला कोथू उपनगरामधले विविध भागामधील सर्व बीमहानुयायी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना मानणारे सर्व जाती पंथातील धर्मातील नागरिक या ठिकाणी उपस्थित होते या कार्यक्रमासाठी पुणे शहरातील अनेक राजकीय क्षेत्रातील मंडळी होती साहित्य क्षेत्रातील मंडळी होते हा आजचा जो उपक्रम आहे हा कोथरूडमधल्या वेगवेगळ्या पक्षामध्ये संघटनेमध्ये संस्थेमध्ये काम करणाऱ्या अनेक कार्यकर्त्यांनी मिळून याचं आयोजन केलं होतं आणि कुठेतरी समाज एकत्र आला पाहिजे भीमा अनुयायी सगळे एकत्र आले पाहिजे एक सामूहिक शक्ती एक सामूहिक विचार जो बाबासाहेब आंबेडकरांनी मानला होता की आपण सग बाबासाहेब आंबेडकरांचं जे काम होतं एका जातीसाठी किंवा एका धर्मासाठी मर्यादित नव्हतं तो बाबासाहेबांनी मानवतावादी विचार मानला त्यांचा व्यापक विचार हा सगळ्यांनाच लागू होतो त्याचा त्यांचा विचार एखाद्या काळामध्ये आमच्या समाजासाठी आम्हाला या माध्यमातलं एक चांगलं काम करायचं आहे आणि त्याच्यासाठीच आम्ही सगळ्यांनी मिळून हा उपक्रम चालू केलेला आहे आपण सर्वजण या ठिकाणी आलो या ठिकाणी अनेक जण आले मी त्या सर्व प्रमुख मान्यवरांचं कार्यकर्त्यांचं बहिणीचं अभिनंदन करतो आभार मानतो मानव बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करण्यासाठी या ठिकाणी सगळे समाज एकवटला आहे मी विशेषतः बापू ढाकले आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून कौतुक करतो की बाबासाहेबांनी आयुष्यभर ज्या गोष्टीसाठी समाज पुढे आला पाहिजे समाज प्रगत झाला पाहिजे त्या गोष्टीसाठी सातत्यानं प्रयत्न केला त्यातला आज बाप्पूने असं सांगितलं की आमचे जे बौद्ध मंदिरं किंवा स्थळं आहेत त्या ठिकाणी अत्याधुनिकरण करून या समाजाच्या मुलांना एमपीएससी पी युपीएससी सारख्या परीक्षेमध्ये बौद्ध विहारामध्ये अठ्ठावीस आहे त्या कुठामध्ये तर ते बाबासाहेबांना अभिप्रेत असणार का बापू आणि हे मंडळी करता आहेत कारण का असा समाज घडवावा हीच घरी बाबासाहेबांना आदरांजली आहे बाबासाहेबांना वंदन आहे असं मला वाटतं बाप्पू आणि त्याच्या सर्व सहकार्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि परत एकदा महामानवाला वंदन करतो सर्वप्रथम सर्वांना जे सर्वप्रथम सर्वांना जय भीम कोथरूडमध्ये एवढ्या सगळ्यात छान कार्यक्रम बापू टाकले आणि आमच्या सर्व भीम सैनिकांपासून हार्दिक स्वागत आणि आमचे सरकारी मंत्री नाटक जय भीम मी सागर ऍडव्होकेट सागर चंदन शिवाय आज या ठिकाणी परिसरामध्ये ज्या पद्धतीने सगळं उल्लेख केला आणि आपल्या विचार मांडले बापू टाकले तर स्वागत करतो कारण की या पद्धतीने आज कोथरूड परिसरामध्ये भरपूर दिवसांनी असा पद्धतीचा कार्यक्रम झालेला आहे आणि एवढ्या मोठ्या संख्येने या बुद्धविहाराचा उल्लेख करून किंवा आपले बुद्ध अनुयायी या कार्यक्रमात सहभागी झाले याचा मी स्वागत करतो धन्यवाद सह हर्षल कोठावसी चोवीस तास पुणे